परत एक वेळ भेटत आहे निंबूच्या निंबू उत्पादक म्हणून निंबूच्या बागेमध्ये. मागच्या वेळेला आपण जो व्हिडिओ केला होता की जून महिन्यामध्ये लागवड केलेले निंबूची जी आपण देखभाल केलेली आहे की निंबूची उंची सध्याच्या टाईमला अडीच ते तीन फूट आहे आणि आज हे म्हणजे तिसरं पाणी सुरू आहे तीन आठवड्यानंतर. आणि याच्यासोबतच आपण वाढीसाठी जे काही ट्रीटमेंट करतो त्यामध्ये आपण झाडाला आता सध्या हे बघा बुंद्याशी राख टाकलेली आहे आणि लेंडी खत यूज केलेलं आहे. म्हणजे बकऱ्यांचं, शेळीचं, मेंढीचं जे लेंडी खत असते ते खत बारीक म्हणजे त्याची पावडर करून ते झाडाला दिलेले आहे. जेणेकरून ते पावडर करण्याचं कारण हे की त्यामध्ये किडा किंवा बुरशीचं प्रमाण तयार होऊ नये. कारण जेव्हा बुरशी आणि किड्याचं प्रमाण तयार होते तेव्हा झाडाला कुठंतरी म्हणजे प्रॉब्लेम क्रिएट होतात, एखाद्या आजाराचा वगैरे, खोडकीड वगैरे, बुरशी वगैरे असे आजार त्यामध्ये तयार होऊ शकतात आणि ज्यामुळे झाडाची वाढ खुंटते. त्यासोबतच आपण म्हणजे राख, लेंडी खत आणि सोबतच आपण ट्रायकोडर्मा ही जी बुरशीनाशक आहे याचा पण एक वापर केलेला आहे. बुरशीनाशकच नव्हे तर अजून गाईचं, म्हशीचं जे शेण राहते ते शेण आणि झाडपाला हे आपण म्हणजे पंचेचाळीस दिवस एका टाक्यामध्ये कुजवून त्याचंसुद्धा मिश्रण आपण याच्यामध्ये खताद्वारे त्यांना प्रत्येक झाडाला दिलेलं आहे बुंद्याजवळ, जेणेकरून झाडाची जी हिरवळ आहे ती वाढते आणि ओलावा टिकून राहतो. आता म्हणजे उन्हाळा एप्रिल महिना लागलेला आहे आणि त्यामुळे तापमान पण खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि राख जी असते, राख हे पाणी धरून ठेवण्याचं काम झाडाच्या बुंद्याशी करते, जेणेकरून आपल्याला पाणी नेहमी नेहमी द्यावंच द्यायची गरज पडत नाही. राख म्हणजे अशी दोनशे ग्राम एका झाडाला या प्रमाणात टाकण्यात यावी. त्यासोबत आपण जे ट्रायकोडर्माचं मिश्रण सांगितलेलं आहे ते एक किलोचं पॅकेट येते आणि प्रत्येक झाड.